वतरामुळे पगेम कलडा ध्यान आव गोरो पगेम र कलडा पटको वातार घेऊन पगेम कलडा कोण मार पाना काय केली पग हिटे हिकेतले ती उंदच पडगी पगे पर. अब कलडा कोई इतने कलडा हो कसे निकलत रे ई पडती फिके हेकेट लेन सुती वेरी ऊपर पगे पर ऊन पडी वेरी बाई म्हण क्या फोरो पकड़ उस पर उठ का ऊपर काही वेरी कोणी हूं आंगळी कलडाम पको घाली मेली रोती जावन खेचती जावन. अब खेचरणा कांजा काय कहू यार ये बोलता बदे की काही कोणी के की ओ करो यार ये बोलता बदे की हन को चाटा मारेगी ओ कर मको भगवान ये दीवाना रोडी कुपटली बाबा को मग वर पर देखो शेर लोग कड़ी वड़ी उंडा कर रहे हासे नहीं. मग जो कधी सरकतो सरकतो ढेकरे करून चिमटी भरन को रो सदर रोनी हानुको रोरीची रे रेन कांजरीची मग तू कांजरी कोनी मग काही कररीची कलडा खेचरी चो आ याडी हमारा कलडा तार सांडस लायो हाते माहेर काढले गी मग कलडा सारू आता बगच बेती चू तू सांडसला येन खेचलू चू. हा डोकरी हमार येना तमार जना मन कळो काही मतलबी लोक छे रे कोई के रे सारू छे नी मतलबे सारू लोक रो रे छे. करण कुचू काही कमाव मत रे काही कमाव मत मरतानी उर जाओ मरण उर जाओ. ये गाडगे बाबा काय कीधो काही कोणी कमाय. गाडगे बाबा ओर नाम काय रे? डेंगूजी झिंगराजी जानेरकर. ओर नाम काय रे? डेंगूजी झिंगराजी जानेरकर. आणि घडियार सोबत नाही हिंडो ओर नाम रो काही घडियार नाम रो. आज घडियार नामेटी गाडगे बाबा संस्था घडिया बाबा वेगो घडा नी भिकी हानुस पडोस घडियार नामेटी संस्था गाडगे बाबा वर नाम छे बाबा वो तो डेंगूजी छू वो डेंगूजी महाराज छे. डेंगूजी महाराज संस्था छे ने घडिया बाबा संस्था छे निर्जीव घडियार संस्था. आणि पांड्या सोळा बाटिकान हांगरो ओरडा भरो जगून कडो टक पडन रो न संस्था न संस्था. आणि वजी केरो मारात्रा कोई बचच काय कशी आहे ना आता बरोबर कशाने बचरोची बाजरा अशी गाठली दो अशी गाठण काय की दो चार पाच खंडी चार खागो दस एक पोता तूर डाळ खागो सात आठ टाकी दारू पिगो दस पंधरा किलो मासळी बोटी खागो हांगांगण काम कारी भरगो लात घाल घालून धोती चिरगो वडील गोदडी किती फाडगो वजी बचीचीच कशी आहे ना हांगान गोदडी भरेल पटको मरणी तरी लोकून मोकळो.
चना पाण्याती सदा गदा चना पाण्याती सदा गदा सदा संपत्ती रो माहेरा
वा भाई वा.
चारी वारी रग्यार बरोबर इसारे दी होरी आदा चना पाण्याती सदा गदा सदा संपत्ती रो माहेरा चारी वारी रग्यार बरोबर इसारे दी होरी आदा चना पाण्याती सदा गदा अमाना रगाडे सधीरा
बोल बोल बोल. बोल बोल बोल.
आज फागुन पचन खीरा शिकतानी देव गोरी होगा चना पाण्याती सदा गदा ए तारा मनाना रगाडे धीरा आज फागुन पचन खीरा शिकतानी देव गोरी होगा चना पाण्याती सदा गदा हो कारण के संत मने रकार स्थिर आलतू फालतून पचेनी खीर.
वा वा वा. बोल पदे बोल.
हा पचास साल वाली स्मरण शक्ती लाग, भारी ताकद लाग. वो पचा वाले नाम अंबर वचा अंबर. अगर बक बक डाकरे वाले लोग कडे आत्मा तनी मुंडी साथे बातानी बादक राव बादक राव.
आवाज
हा वर्षारे प्यारे भाईयो ई जीवन पुन्हा मळे नाही रे, भारी अनमोले देश अनमोले रो
दे
जते तारी सासे माई सासा समाळा नरे सर जते तारी सासे माई सासा समाळा नरे सर ए जते तारी सासे माई सासा समाळा ए बड़े भाग्यती माळो जीवन
वारे भाई रे
सते सामू कामी लगावो ना ए मत कर आयो शेरो नासा समाळा ना ए लगा लगा रावे जो मागना सत्य सामू लगा थोडा ध्यान ज्ञान शक्ती रो प्रकाश समारा रे।
ए वा पटेवा
मागे तुंगे माळे पाचावन
रामा
ओरे भरोसे बाबंडो मागाना तीन गुण तारे मा वासा समाराना।
बोल बोला
ए असोरीची बागाडना तास फटमाईचा मात पाडोसा वगाडाना फेका दस पासा समाराना रे।
वा वा वा
दासा समाराना रे। ओ बरे भाईयो, तास पकडन रेस, तास पकडन, तास सोडून फटामत पडेस, फटामत। एक बाई काय करायचं, चार रळकावस, चार रळकार बुंडा अंग करायचं फटा घालतच, पण जातीवंत दाणा बुंडान सोडतस, पण रगेल बुंडान सोडेनी। बाई कदर जावस घड घडन वन उकळे करले जावस आणि उकळे घालून चोट चढावस, तरी रगेल सोडेनी। गचलडी मान पडस माई पचकतरा कुटी बिचारी वटान बळदेन खायन देती, खायन मेल दिनी बळद खाल दे, पण बळदे पेटेम चीर जाणो कोणी नसडे पेटे पेटेम सगळं चिरो कोणी गच पडो रो माई बळद सारी झांग दिनो तरी गोबरेम कलडो ठट पडो रो। बाई वटान ओकडा फेक दिनी, ओकडा कोणी सडजा यार कलडो ठट पडो रे बट माटी गाडी भरून वावर कर नाको, नागर हाकरान घोळोगळास कर नाको, कोणी सड जाय का सड जाय पण नसडो कलडो ठट पडो, बरसातेर पाणी पडो तरी निकळ रो कोणी, खड से निकळ्या खड निकळ्या गुंड सोडून निकळ रो कोणी, कना निकळो पेरणी पेरे पण निकळो तर निकळो, ताशेम थोडाही निकळो, फटाम निकळो। येन वाटो बेटा कसो निकळो, पण निकळो रो कतकळो फट्टा माई वेत वेत चार वेगीन लोक पकडे डवरा पहले फेरे मत काम करना के रो करण कुछ तास पकडणार बेले तर पहले फेरेम काम पहले फेरेम काम तरी वर चाकते के दिली चाकते के
दे दिया।
आणो जाणो ढाई में वो भारत राम श्याम माई बारा फरा एक वेगळो भेटो अविनाश समाना रे।
वा वा वा
ए काही केना पातो लागो कोणी देखा देखा अरे ऋषी मुनी इतो पूर्ण चला समारा.
ए बाप रे.
ए जमाना चले वालो हाजर
ए वारे भाई वा.
करू माऊलीच्या बरोबर.
ए हा हा हा.
ए कवी तुका बरोबर राजा सभारा रे. जरू माऊलीच्या बरोबर.
वा वा.
जमाना चले वालो हाजर कवी तुका बरोबर राजा सभारा रे.
ए वारे पठे.
आजो आजो
आहा.
भाया पोवरादी आजो
बाया बोरे रे आरे बाबा बोले बोला.
तारे नामेदी तुकाराम खंजरी.
ए वारे भाई रे. दयाळू
अरजी हमारी न मरजी दारी रे. आओ आओ के गोरतारी वाट. हो सद्गुरुनाथ महाराज की, सेवालाल महाराज.
की जय, की जय.